सैनिक टाकळीमध्ये ऊस उत्पादक शेतकरी आंदोलनासाठी सज्ज, आंदोलनाची ठिणगी टाकळीमधून. सैनिक टाकळी येथील मारुती मंदिर येथे ऊस उत्पादक शेतकऱ्यांची बैठक झाली. चांगला नफा मिळवूनही शेतकऱ्यांना नफ्याचा दुसरा हप्ता न देण्याच्या साखर कारखान्यांच्या निर्णयाला तीव्र विरोध करण्यात आला. आंदोलन अंकुश संघटनेने आयोजित करण्यात आलेल्या जागर बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्रगतिशील शेतकरी भीमराव माने होते. चालू वर्षीचा दर जाहीर न करता आणि शेतकऱ्यांना प्रलंबित हप्ता न देता चालू गाळप हंगाम सुरू करण्याच्या साखर कारखान्यांच्या निर्णयावर अरुण पाटील, राजू पाटील, राकेश जगदाळे यांच्यासह बैठकीतील वक्त्यांनी कारखानदारांवर कडाडून टीका केली. आंदोलन अंकुश संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी तळागाळातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन केलं. ते म्हणाले, मागील हप्ता आणि चालू हंगामात परवडणारा दर जाहीर केल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीत साखर कारखाने सुरू करू द्यायचे नाहीत असा ठाम निर्धार करावा, अन्यथा ऊसाची लूट अटळ आहे. यासाठी शेतकऱ्यांनी खंबीरपणे आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन आंदोलन अंकुश संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी केले. शेतकऱ्यांच्या विरोधाकडे दुर्लक्ष केल्यास सैनिक टाकळी येथून आंदोलनाची पहिली ठिणगी पडेल, कारखान्यांना सांभाळणे कठीण होईल असा गर्भित इशारा जिल्हाध्यक्ष दीपक पाटील यांनी दिला. या सभेत शिवाजी पाटील, अमोल गावडे, रामचंद्र पाटील, संतोष मिरजे, अशोक पाटील, रमेश ठाले, शामराव पाटील, कृष्णात मिरजे, बाळू पाटील, सचिन वाणी, योगेश चौगुले, काकासाहेब पाटील यांच्यासह ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रास्ताविक विनोद पाटील तर आभार शिवाजी पाटील यांनी मानले. Bureau report, SBN Marathi, Sainik Takali.